खामगावात याची देही याची डोळा असा सोहळा डोळ्यात साठवण्याची आस लावून बसलेल्या भाविकांची प्रतीक्षा आज संपली. परतीच्या प्रवासाला पंढरपूरहून शेगावसाठी निघालेल्या श्री संत गजानन महाराजांची पालखी आज बुलढाणा जिल्ह्यातील रजतनगरी खामगाव शहरात दाखल झाली. विविध सेवाभावी मंडळांनीही पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी केली, तर पालखीसोबत शेगावला जाणारे भाविकही आतुर झाले आहेत. आज खामगाव शहरात पालखीचा शेवट मुक्काम असणार आहे. आषाढी एकादशीचा उत्सव आटपून संत गजानन महाराजांची पालखी शेगावकडे परतली असून शनिवार दहा ऑगस्ट रोजी श्रींच्या पालखीचे खामगाव शहरामध्ये आगमन झाले. त्या अनुषंगाने सेवाभावी संस्था नागरिकांची लगबग दिसून येत आहे. ठिकठिकाणी चहा, फराळ, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. खामगाव शहर भक्तिमय झालं. आज खामगाव शहरामध्ये पालखीचा शेवटचा मुक्काम आहे. श्रींची पालखी आज दहा ऑगस्ट रोजी खामगाव शहरात दाखल झाली असून आज रात्रभर मुक्कामी राहिल्यानंतर रविवारी अकरा ऑगस्ट पहाटेच पाच वाजता पालखी शेगावकडे मार्गस्थ होईल. पालखीला निरोप देण्याकरिता शहरासह जिल्ह्यातून लाखो भाविक पालखी सोबत पायदळ वारी करत शेगाव जात असतात. या मार्गामध्ये भाविकांना विविध सेवाभावी मंडळाकडून चहा, फराळ, वैद्यकीय तसेच इतर सेवा सुविधा पुरवण्यात येणार आहेत. सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.